मानवता, बंधुभावाचा विचार समाजाला सक्षम बनवतो. समाजातील प्रत्येकानं कर्तव्य हाच धर्म मानून मानवी कल्याणाचं काम केलं पाहिजे, तर देशात समाजात शांततेचं वातावरण नांदेल. जीवनात यशस्वी होण्यासाठी ध्येयनिश्चिती व त्याच्या पूर्तीसाठी कर्तव्यनिष्ठा, कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांची जोड उपयोगी ठरते, असं मत कारगिलच्या लढ्यातील शौर्याबद्दल 19व्या वर्षी परमवीर चक्र हा सर्वोच्च पुरस्कार मिळवलेल्या ग्रेनेडियर योगेंद्रसिंग यादव यांनी व्यक्त केला. तरुणाईनं तंत्रज्ञानाच्या आहारी न जाता त्याचा गरजेपुरता वापर करायला हवा, असं आवाहनही त्यांनी केलं. सामाजिक जाणीवेतून वैभव सुनंदा पंडित वाघ लिखित व न्यू इरा पब्लिशिंग हाऊस प्रकाशित व्हायरल माणुसकी, निगेटिव्ह काळातील पॉझिटिव्ह गोष्ट पुस्तकाचं प्रकाशन योगेंद्रसिंग यादव यांच्या हस्ते झालं. प्रसंगी न्यू एरा पब्लिशिंग हाऊसचे संचालक शरद तांदळे, वैभव वाघ आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कोरोनाच्या काळात आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक लोकांना सर्व प्रकारची मदत करणाऱ्या योद्ध्यांची कथा वाघ यांनी या पुस्तकातून मांडली आहे. प्रसंगी या लढ्याच्या लढवय्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यांच्या मातांचा तसंच कोरोना काळात कार्यरत विविध संस्थांचा सन्मान यादव यांच्या हस्ते करण्यात आला.
या पुस्तकाची कल्पना आली. ऑलरेडी फेसबुकवरती मी लिहित होतो, त्यामुळे टाइमलाईन माझ्याकडे तयार होती की कशानंतर काय काय घडलं. तेव्हा या विषयामध्ये मार्गदर्शन करणाऱ्या लोकांची गरज होती. तेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा संपर्क साधला पराग पोद्दार सरांशी. पराग पोद्दार सरांच्या मदतीने त्याचं संपादनाचं आमचं काम सुरू झालं. आम्ही कंपाईल करत होतो, त्यांच्याकडून कंपाईल झालं की ते मग मी माझ्या फॉर्मॅटमध्ये आणण्याचं ते सगळं काम चालू होतं. एक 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 त्याच्यामध्ये लोक येत गेले. मग त्याच्यानंतर आतली चित्र करायची होती. मग महेश साळगावकर, खूप मोठे आर्ट डिरेक्टर, महेश सरांची त्याच्यामध्ये मदत झाली. त्याच्यानंतर आपला आनंद गोडके, खूप म्हणजे मी गॅरंटी, आनंद आहे का इथं? आनंद हातवरती कर, मी टाळ्या वाजवायला सांगतो त्याच्यासाठी पण आणि महेश सरांसाठी पण. या मुलाला आजच बघून घ्या, अजून एक 10 वर्षानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एक मराठी चेहरा म्हणून आनंद घोडके असणार आहे. महेश साळगावकर असतील, आनंद घोडके असतील, ह्या लोकांनी आतल्या चित्रांना सुरुवात केली. त्याच्यानंतर सारद मजकूरची सगळी टीम, त्या लोकांना मी खूप त्रास दिला, खूप म्हणजे खूप त्रास दिला, पण पेशन्स न आला होता, ते लोक त्यांचं काम करत होते. आणि हे सगळं करताना दोन लोक फार महत्वाचे होते. नंबर एक म्हणजे एकच गोष्ट की मला खूप ढकलावं लागतं, माझी थोडी ढकल गाडी आहे, तर थोडंसं पुढे ढकललं की गाडी पळत पळत जाते, ते मारिओ गेम आहे ना त्याच्यासारखं, पण थोडंसं ढकलावं लागतं. आमचा ऋषिकेश आहे इथं, ऋषिकेश कायत, ऋतुजा नरळ, अनिश असेल, पूजा असेल, सगळे लोक हे मला ते ढकलत होते. आणि हे कुठं पोहोचवायचं, कसं पोहोचवायचं याच्यामध्ये या पुस्तकाच्या सुदैवाने सगळ्यात शेवटी सहभागी झाले ते म्हणजे या पुस्तकाची खरी ताकद ते म्हणजे न्यू इरा पब्लिकेशन. महाराष्ट्रातले प्रख्यात लेखक, तरुणांच्या गळ्यातले ताईत.
असलेले शरद तांदळे आणि त्यांची न्यू एरा पब्लिकेशनची अख्खी टीम या कामामध्ये सहभागी झाली आणि त्यांनी ठरवलं की आपण हे पुस्तक करायचं. मी सरांना पहिला ड्राफ्ट दिला वाचायला. सरांनी 1.5-2 तासामध्ये, 1.5-2 दिवसामध्ये तो अख्खा सगळा वाचून काढला आणि त्याच्यानंतर जी सरांची जी रिॲक्शन होती ती मला थोडीशी ताकद देऊन गेली की ते म्हणाले की सर, लोकांना हे माहिती जाणून घ्यायचंय, लोकांना माहिती नाहीये जेव्हा लोक घरात होती तेव्हा बाहेर काय घडत होतं. आपण आपल्या सामाजिक कामामध्ये, राजकीय कामामध्ये आपण एका ठराविक पद्धतीने पुढे जातो, पण जो भला मोठा वर्ग आहे की ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही त्यांच्यापर्यंत त्यांच्या माध्यमातून पोहोचायचं. आणि एक करेक्ट गोष्ट आहे, पुणे शहराचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले खरे सुपर हिरो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे पुस्तक आपण पब्लिश करायचंय. हा या सगळ्या प्रोसेसमधला खूप मोठा दिवस होता ज्या दिवशी तांदळे सरांनी हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी होकार दिला. हा सगळा टप्पा घडत आला. त्याच्यानंतर योगेंद्रसिंग यादवजींचं हस्ते प्रकाशन करायचं होतं. माझं थोडंसं विषयांतर होतंय. योगायोग काय असतात आयुष्यात, म्हणजे म्हटलं ना बोनस आयुष्य. हे पुस्तक साधारण तयार झालं होतं वर्षभरापूर्वी. त्याच्यात नावं ऍड होत होती. जवळजवळ मला माहितीप्रमाणे 30% लोकांचे कुठं ना कुठेतरी या स्वरूपात या गोष्टीमध्ये उल्लेख आहे. हा कोणाचाच कार्य अहवाल नाही, म्हणजे त्याच्यामध्ये असं नाही की बाबा XYZ माणूस, त्याचा फोटो आणि त्याची खाली सगळी माहिती, तसं नाही आहे याच्यामध्ये. तसं आता कोण वाचणार पण नाही, कारण की ते एक वेगळा प्लॅटफॉर्म आहे. पुस्तक हा एक वेगळा प्लॅटफॉर्म आहे. पुस्तक जेव्हा तयार झालं तेव्हा कोरोना काळामध्ये ज्यांनी महाराष्ट्र सांभाळला, हमारे जो चीफ मिनिस्टर थे उस वक्त के उद्धव ठाकरे साहब, तो उनको कुटुंब प्रमुख बोले जाते हैं, यानी फैमिली का सबसे मेन, इतने अच्छी तरह वो काम कर रहे थे. तर उद्धव साहेबांचे निकटचे सहकारी सुभाष देसाई साहेबांनी हे पुस्तक वाचलं, एकदा नाही दोन वेळा वाचलं. त्यांना ते इतकं आवडलं, ते उद्धव साहेबांशी बोलले. उद्धव साहेबांनी होकार दिला होता की आपण या पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे. उद्धव साहेबांचं मी त्यांना म्हटलं की आपण अजितदादा, राजेश टोपे साहेब म्हणजे तेव्हाचे guardian minister, health minister, in तीनों के साथ हम ये पुस्तक का पब्लिकेशन करें क्या? तो उद्धव साहब बोले कि हम जरूर करेंगे, लेकिन ये प्रोग्राम सिर्फ मुंबई में होगा, हम पुणे में नहीं आ सकते. त्यामुळे तो विषय तसाच तिथं होल्डवरती राहिला जरा, कारण की कार्यक्रम मुंबईत करायचा होता. आपण एवढे सगळेजण मुंबईत जाणं तसं प्रॅक्टिकली अवघड आहे. मग त्याच्यानंतर असं महाराष्ट्र में सत्तांतर हुआ, जो नए चीफ मिनिस्टर है वो भी एकदम काम वाला बंदा, यानी एकनाथ जी शिंदे, एकदम ग्राउंड लेवल पे काम करने वाले. शिंदे साहब की टीम ने वो पढ़ा, शिंदे साहब की टीम ने वो पढ़ा, उनको भी अच्छा लगा. उनका था अरे हम इसका पब्लिकेशन करेंगे. तो फिर एक ऐसा ट्रायल और दिमाग में आया कि सीएम और दो डेप्यूटी चीफ मिनिस्टर इस किताब का इनॉग्रेशन करेंगे. धीरज दादा आता पोहोचलाय का मला माहित नाही, पण धीरज दादाच्या माध्यमातून देवेंद्रजींशी बोलणं आलं. देवेंद्रजींना पण हा विषय आवडला, त्यांनी पण तात्काळ होकार दिला, मी रेडी आहे, उरल्या दोघांशी तुम्ही बोलून घ्या आणि तारीख जुळवून आणा. अजितदादांशी बोलणं झालं, अजितदादांची इकडनं पण होकार. म्हणजे ह्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी उद्धव साहेब, शिंदे साहेब, अजितदादा, राजेश टोपे साहेब, त्याच्यानंतर देवेंद्रजी असे सगळे दिग्गज या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी रेडी होते. फक्त मी ठरवलं होतं, आमचे प्रकाशक माझ्या मागे लागले होते की आता मी खूप आपल्या व्यासपीठावरती आहे, त्याच्यामुळे मी बोली भाषेत आपण जे म्हणतो ते शिवी इथं वापरू नाही शकत, पण भावना सगळ्यांपर्यंत पोहोचत. त्यांचं म्हणणं असं होतं की तुला काय करायचं ते कर, मला एक तारीख दे की या दिवशी तू प्रकाश.
निगेटिव्ह काळातलं पॉझिटिव्ह गोष्ट सांगणारी व्हायरल माणुसकी या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये कोविडच्या काळामध्ये जी एक खूप मोठी लोकचळवळ उभी राहिली, याची गोष्ट ही पॉझिटिव्हिटीची गोष्ट सांगणारं हे पुस्तक आहे. आणि देशातले परमोच्च योद्धे, ज्यांना आपण राष्ट्रपुरुष पण असं म्हणू शकू, असे योगेंद्रसिंग यादव यांच्या हस्ते आज या पुस्तकाचं प्रकाशन झालं. एखाद्या आजारी माणसाला आजारातून बाहेर पडण्यासाठी किंवा एखाद्या डिप्रेशनमध्ये बाहेर गेलेल्या एखाद्या तरुणासाठी किंवा ज्याचा एकंदरीत आयुष्यावरचा आणि पॉझिटिव्हिटीचा विश्वास उडालेला आहे, अशा तरुणांच्यासाठी एक छोटंसं एक गोष्ट स्वरूपात हे पुस्तक अशासाठी मांडले की निगेटिव्ह काळातली ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे. प्रत्येकाने संकटात असताना ही गोष्ट आवर्जून वाचावी, नक्कीच पुन्हा एकदा उभं राहण्याची प्रेरणा या गोष्टीतून मिळेल.
काय काय आहे याच्यामध्ये नमूद केलेले, काय मुद्दे आहेत किंवा काय स्टोरी आहे त्याविषयी थोडक्यात सांग.
कोरोनाच्या जो कालावधी होता त्या प्लॅटफॉर्मवरती ही गोष्ट घडत जाते आणि फक्त कोरोनाची गोष्ट नाहीये, तर कोरोनाच्या काळामध्ये जो एक मध्यमवर्गीय घरामध्ये होता, जो एक सामान्य माणूस घरामध्ये होता आणि त्याच्या मनातला जो चांगुलपणा होता की त्याला इतरांसाठी काहीतरी करायचं होतं, ही इतरांसाठी देण्याची जी भावना होती, ही जी एक विलक्षण पॉझिटिव्हिटी होती, त्याची ही गोष्ट आहे.
वंदे मातरम ही तुमची जी संस्था आहे काय काय कामं करते त्या ऍक्टिव्हिटी विषयी थोडंसं.
वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष खूप वेगळ्या पद्धतीचं काम चालतं, म्हणजे यामध्ये विद्यार्थी चळवळी असतील, वेगवेगळी आंदोलनं असतील, मुख्यत्वे राष्ट्रीय एकात्मतेचा गाभा डोळ्यासमोर धरून वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून काम चालू असतं.
Thank you.